कमाल झाली, सपनात आली राणी मुखर्जी नटी. कमाल झाली, सपनात आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीला मारली मिठी, मग म्या नटीला मारली मिठी. त्या नटीनं काढली काठी मला, मग नटीनं काढली काठी. मी अभि चालू केली फटफटीनं, जाग्यावर आणली दुसरी नटी. सपनात बर का, नाही तर खरं खरं वाटन तुम्हाला. माग तुझ्या पळू पळू झालं माझ हाल ग. प्रेम प्रकरण आपलं बापा पाशी गेलं ग. टांगू टांगून हाणलंय, पार काळ निळ केलंय, घरातून हाकलून मला दिलंय ग. पोरी तुझ्यामुळं वाटुळ माझ झालंय ग. पोरी तुझ्यामुळं वाटुळ माझ झालंय ग. एकदाची झाक माझी आता गेली ग. आता नादाला माझ्या लागू नको बाई ग. मी सिंगलच आता बरा हाय ग. प्रेम तुझ्यावर हाय, सांगू कस तुला बाय. पाहता तू नजर लपवतोय मी. तुझ्या विना राहू कसा, जीव झाला वेडा पिसा. राणी माझी तू होशील का? किती प्रेम करतो तुला सांगू कसा अन बोलू कसा. तुझ्यासाठी झालो या वेडा मी खुळखुळा. तुझ्यासाठी झालो या वेडा मी खुळखुळा. मनाला वाटलं की येतोय, सगळ्यांची पळापळ करतोय. मनाला वाटलं की येतोय, सगळ्यांची पळापळ करतोय. आधी वादळ आणतोय, मग विजार पाडतोय. आधी वादळ आणतोय, मग विजार पाडतोय. 4 महिन्याचा ऋतू हाय पावसाळा, एकदाच येऊनी माणसं मारतोस काय बाबा? 4 महिन्याचा ऋतू हाय पावसाळा, एकदाच येऊनी माणसं मारतोयस काय बाबा? आता थोडं तूर थांब, पेरणी करू दे मला. आता थोडं तूर थांब, पेरणी करू दे मला. 10-15 दिवसांनी परत चालू दे राडा. 10-15 दिवसांनी परत चालू दे राडा. आला वारा गेला वारा, वाहून गेला खडवा. आला वारा गेला वारा, वाहून गेला खडवा. अरे पाणी अडवा, अरे पाणी जिरवा, ए पाणी अडवा, पाणी जिरवा रे. अरे किती बी पाऊस होऊ द्या, त्याला घाबरू नका तुम्ही. तुमचं मुंडक जरी बुडलं तरी साठवा तुम्ही पाणी. खड्ड खांदुनी मोठा मोठाल पाणी साठवा रे. खड्ड खांदुनी मोठा मोठाल पाणी साठवा रे. हे पाणी अडवा, हे पाणी जिरवा, हे पाणी अडवा, पाणी जिरवा रे.